हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत अजून एक भरती निघाली आहे, अजून एक नवीन जाहिरात आलेली आहे. एक्झॅक्टली काय त्या जाहिरात आहे संपूर्ण अपडेट मित्रांनो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करतोय. तर बघा high court of Bombay sweeper आनंदाची बातमी, उच्च न्यायालयामध्ये चौथी पासवर सफाई कामगार पदांची भरती सुरू. उच्च न्यायालय भरती 2024 नवीन जाहिरात आलेली आहे. या जाहिरातमध्ये एक्झॅक्टली काय म्हटलेलं आहे संपूर्ण माहिती शेअर करतोय. तर बघा high court of Bombay Aurangabad sweeper recruitment 2024. The high court of Bombay Aurangabad bench Chhatrapati Sambhajinagar has recently published vacancies for the positions of sweeper Safai Kamgar. Interested candidates are advised to submit their applications and check further more details through the official website bombayhighcourt.nic.in. The High Court of Bombay Aurangabad bench has announced 7 posts, 1 post waiting in its 2024 notification. The online application and full notification will be available on March 21, 2024. All details regarding the High Court of Bombay Aurangabad bench sweeper Safai Kamgar recruitment 2024 are provided below. तर आता ही संपूर्ण माहिती शेअर करतोय. तर बघा आता ही मराठीमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करतोय, भरपूर जणांना हे समजलेलं नसेल. तर बघा मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ सफाई कामगार भरती जाहिरात 2024. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ म्हणजेच high court of Bombay Aurangabad bench. तुम्ही फक्त चौथी पासवर अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 एप्रिल 2024. यासाठी पगार 7व्या वेतन आयोगानुसार आहे. पदाचे नाव काय आहे ते समजून घ्या. पदाचे नाव आहे सफाई कामगार. एकूण जागा आहेत 7. अर्ज सुरुवात 20 मार्च 2024 पासून सुरू झालेला आहे अर्ज भरायला. शेवटची डेट आहे मित्रांनो 10 एप्रिल 2024. अर्ज भरण्यासाठी फी नाहीये. वय मर्यादा आहे मित्रांनो 18 ते 38 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तुम्ही भरू शकता. ऑफिशियल वेबसाईट आहे फॉर्म भरण्यासाठी बघा bombayhighcourt.nic.in. ठीक आहे. त्यानंतर बघा high court of Bombay Aurangabad bench sweeper recruitment 2024 overview या ठिकाणी पाहू शकता. Association high court of Bombay Aurangabad bench. पोस्टचं नाव आहे स्वीपर. नंबर ऑफ वॅकन्सी आहे 7. स्टार्टिंग डेट आहे 21 मार्च 2024. ॲप्लिकेशन मोड आहे स्पीड पोस्ट करायचं आहे मित्रांनो. ॲप्लिकेशन कसं करायचं आहे स्पीड पोस्टने, हे लक्षामध्ये घ्या. त्यानंतर जॉब लोकेशन असणार आहे मित्रांनो तुमचं Aurangabad. Official website bombayhighcourt.nic.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे. नोटिफिकेशन नंबर आहे मित्रांनो 600/2024. त्यानंतर रिक्रुटमेंट ही तुमची टाईप कोणत्या टाईपची असणार आहे, तर हा जो जॉब असणार आहे मित्रांनो तुमचा परमनंट जॉब असणार आहे. लास्ट डेट आहे याची 10 एप्रिल 2024. मित्रांनो जर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर ही ऑफिशियल वेबसाईट आहे, या संकेतस्थळाला तुम्ही व्हिजिट करून मित्रांनो हा फॉर्म फिलअप करू शकता. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.